पोलादपूर इथं उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचं स्वागत. शिवसेना अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांचे मुंबई गोवा महामार्गावर पोलादपूर इथं शिवसैनिकांनी जल्लोषात स्वागत केले. महाबळेश्वरकडे जाताना मानगाव, महाड व पोलादपूर मार्गे उपमुख्यमंत्री नामदार शिंदे यांचा दौरा जाहीर झाल्यानं शिवसैनिकांची सकाळपासून पोलादपूर प्रभात नगर पूर्व येथील सर्व्हिस रोड व राष्ट्रीय महामार्गालगत गर्दी जमली होती. यावेळी नामदार शिंदे यांच्या वाहनात त्यांच्या समवेत राज्याचे रोजगार हमी योजना, खार जमीन व फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले हे देखील होते. पोलादपूर इथं रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष व सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश अहिरे व विभाग प्रमुख लक्ष्मण मोरे, ज्येष्ठ शिवसैनिक दशरथ उतेकर, नगराध्यक्षा शिल्पा दरेकर, उपनगराध्यक्ष प्रसाद इंगवले तसेच नगरसेवक आणि शिवसेनेचे विविध पदाधिकारी आणि महिला शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.